श्रावण सोमवार शिवमूठ तांदूळ. 5 ऑगस्ट 2024 या दिवशी पहिला सोमवार आहे. शिवमूठ तांदूळ आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ वाहण्यामागचे तत्व नक्कीच आहे. अबालवृद्ध सर्वांसाठी सहज पचन होणारे आणि त्वरित भूक शमन करणारे धान्य आहे. त्यातले पोषक घटक शरीर समृद्ध करणारे, म्हणून जे जे आपल्यासाठी उपकारक आहेत ते ते कृतज्ञ बुद्धीने ईश्वराला अर्पण करणे हा सद्भाव आहे. बहुतांशी सर्व धार्मिक कार्यात तांदळाला प्राधान्य आहे. लग्न, मुंज यात अक्षतांसाठी तसेच देवी व अन्य धार्मिक कार्यात ओटी भरण्यासाठी, देवदेवतांच्या आव्हान विसर्जनासाठी, आशीर्वाद औक्षणांच्या मंत्राक्षासाठी, यज्ञात आहुतीसाठी, नैवेद्यात चित्राहुतीसाठी प्रत्येक वेळी तांदळाला अग्रस्थान आहे. यावरून आपल्या आरोग्याला सबल करणारे, जीवनाला समृद्ध बनवणारे आहारातील सर्वोत्तम धान्य तांदूळ शिवशंकराला अर्पण करणे हाच भक्तिभाव या तांदळांच्या शिवामुठीत आहे. यात श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, गंध, फूल वाहून पूजा करावी आणि या क्रमाने धान्याच्या एक एक मूठ देवावर वाहाव्या. धान्यमूठ उभी करून व्हावी. या मुठी वाहताना पुढील मंत्र म्हणावा. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. किंवा शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा, असे 3 वेळा म्हणावे. प्रथम सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आल्यास सातू अर्पित करावे. दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडावा. 5 वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करावी. नंतर ब्राह्मणांना तसेच अपेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन व्रताची समाप्ती करावी.